नमस्कार, आपल्या A S K Marathi vibes या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आखाड special निमित्त आज आपण बघणार आहोत एक किलोच्या अचूक प्रमाणात झणझणीत चिकन रस्सा, तेही फक्त पाच स्टेपमध्ये. हे प्रमाण साधारण सहा लोकांसाठी पोटभरीचं होईल. रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट टिप्स पण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. Step number one, marination. इथे आपण एक किलो चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी चिकनला मॅरिनेशनसाठी तीन चमचे मीठ, एक चमचा हळद आणि दोन चमचे आले लसूण पेस्ट लावून मिक्स करून घेतलं आहे. आता ते पंधरा मिनिटसाठी बाजूला ठेवूयात. स्टेप नंबर दोन, सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेप म्हणजे वाटण. चिकन मॅरिनेट होईपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चार मीडियम आकाराचे कांदे, एक छोटा टोमॅटो, पाव वाटी लसूण पाकळ्या, एक वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, एक वाटी कोथिंबीर, दोन इंच आलं. आपण मॅरिनेशनसाठी इथे आलं लसूण पेस्ट वापरली आहे, त्यामुळे इथे आलं थोडं बेतानेच घ्यायचं. आता आपण यातलं थोडं साहित्य बाजूला काढून घेऊ. एक छोटा कांदा, दहा बारा लसूण पाकळ्या, अर्धा आल्याचा तुकडा, थोडे सुक्या खोबऱ्याचे काप, कोथिंबीर, टोमॅटो. हे जे प्रमाण आपण बाजूला काढलेलं आहे त्या ते आपण कच्च्या वाटणासाठी वापरणार आहोत. कच्च्या वाटणासाठी कांदा, टोमॅटो, आलं हे कापून बाजूला ठेवून द्या. आता उरलेल्या मटेरियलमध्ये दोन कांदे आपल्याला भाजून घ्यायचे. गॅसवर भाजून घेणार असाल तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कांदा मधोमध फोडून घ्यायचा आणि मग गॅसवर ठेवायचा. नाहीतर तुम्ही कांदा कापून कढईमध्ये भाजून घेतलात तरीही चालेल. कांदे थोडे हलके ब्राऊन आणि मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे. एका कढईमध्ये खोबरं आणि दोन चमचे धने भाजून घ्यायचे. मसाला वाटताना सगळ्यात आधी खोबरं बारीक करून घ्यायचं आणि मगच त्यामध्ये बाकी मटेरियल घालून एकदम बारीक पेस्ट करायची. मसाला वाटत असताना जर पाण्याची गरज वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी वापरू शकता. आपलं हे काळं वाटण बनवून तयार आहे. आता हे आपण बाजूला काढून घ्यायचं आणि त्याच भांड्यामध्ये आपलं कच्चं वाटण वाटायला घ्यायचं. तेही आपण एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे आपले दोन्ही वाटण वाटून तयार आहेत. आता वळूयात पुढच्या स्टेपकडे. आपली पुढची स्टेप नंबर थ्री, ती आहे चिकन वाफवून घ्यायचं आहे. आता चिकन वाफवण्यासाठी एका पातेल्यामध्ये एक तेलाची पळी तेल घालून त्याच्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजून झाल्यावर त्यात आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आणि छान हलवून घ्यायचं आणि गॅस लो टू मीडियम ठेवायचा. मग त्यावर एक ताट ठेवायचं आणि त्या ताटामध्ये पाणी ठेवायचं. असं केल्यामुळे चिकनला त्याचं त्याचं पाणी सुटतं आणि ते खाली करपत नाही. सात ते आठ मिनिट नंतर ताट बाजूला काढून चिकन एकदा हलवून घ्यायचं.
त्याला पाणी सुटलं असेल, ताटामधलं गरम पाणी त्यात घालायचं. या स्टेजपर्यंत आपल्याला तीन ग्लास पाणी लागतं. आता मोठ्या गॅसवर त्याला पाच ते सहा मिनिटसाठी एक छान उकळी येऊन द्यायची. यात आपल्याला चिकन साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायचं आहे. आता वळूयात पुढच्या स्टेपकडे. आपले पुढची स्टेप नंबर चार म्हणजे मसाला परतून घ्यायचा. पण एका कढईमध्ये अडीच तेलाची पळी तेल घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये चार मोठे तुकडे दालचिनीचे घालायचे. मग त्यात आपण वाटलेला कच्चा वाटणाचं वाटण जे आहे ते घालायचं आणि मीडियम गॅसवर सात ते आठ मिनिट परतून घ्यायचं. नंतर त्यात आपण वाटलेला दुसरा काळा मसाला घालायचा आणि पाच ते सहा मिनिट छान परतून घ्यायचं. आता यामध्ये पावडर मसाले घालायचे. दोन चमचे चिकन मसाला, दोन चमचे लाल मिरची पावडर, तीन चमचे कांदा लसूण मसाला, दीड चमचा गरम मसाला. यामधल्या तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सगळं मिश्रण छान परतून घ्यायचं. सगळा मसाला परतून झाल्यानंतर त्यात एक ग्लास गरम पाणी घालून थोडं शिजवून घ्यायचं. इथे आपला मसाला शिजून तयार आहे. आता वळूयात आपल्या शेवटच्या म्हणजे स्टेप नंबर पाचकडे. आता हे तयार झालेले मसाले आपण आपल्या अळणी रशामध्ये घालून मिक्स करायचे आहे. अळणी रशामध्ये मसाला घालत असताना तो उकळता असायला पाहिजे. मसाला घातल्यानंतर रशाची कन्सिस्टन्सी तुम्ही एकदा चेक करा. जर अगदीच खूप घट्ट वाटत असेल तर त्यात तुम्ही गरम पाणी घालून कन्सिस्टन्सी तुम्हाला आवडेल तशी ठेवू शकता आणि गरज वाटली तर थोडं मीठही घालून ते शिजवून घ्या. इथे आपला झणझणीत चिकन रस्सा बनवून तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की करून बघा. आता बघूयात भाजी बनवत असताना लक्षात घेण्यासाठीच्या काही टिप्स. नंबर एक, चिकनचा रस्सा बनवण्यासाठी चिकनचे पीस थोडे मोठेच ठेवायचे, म्हणजे ते रश्श्यामध्ये विरघळणार नाहीत. नंबर दोन, मॅरिनेशनची प्रोसेस स्किप करायची नाही. मॅरिनेशनमुळे चिकनच्या पीसला छान मीठ लागतं आणि ते खाताना अळणी लागत नाहीत. नंबर तीन, वाटणासाठी जर तुम्ही गॅसवर कांदे भाजणार असाल तर ते फोडूनच गॅसवर भाजण्यासाठी ठेवायचे. असं केल्यामुळे ते आतपर्यंत छान भाजले जातात आणि फुटत नाहीत. नंबर चार, भाजी बनवत असताना पाण्याची गरज लागलीच तर त्यात गरम पाणीच घालायचं. यामुळे मसाल्याचा रंग आणि चव दोन्ही टिकून राहते. शेवटची टिप नंबर पाच, अळणी रस्सा बनवत असताना चिकनला पाणी सुटेपर्यंत गॅस बारीकच ठेवा, नाहीतर चिकन करपून जाईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.